मित्रांनो, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात होता सुंदर अशा ठिकाणी. तर आज आपण चाललो आपल्या गावातील गावठणवाडी येथील चावडी महापुरुष मंदिरात. चला तर.
नमस्कार मंडळी, सगळ्यात आधी तुमचं मनापासून स्वागत असं आजच्या नवीन व्हिडिओ. तर आज असं हनुमान जयंती. तर आज आमच्या गावात हनुमान जयंती कशी साजरी केली जाते, तर आज इलो आम्ही आमच्या गावठणवाडीच्या मंदिरात. तर हे बघू शकताय तुम्ही आपलं मंदिर कसं आता पहिल्याच एंट्रन्सवर इलाय, तर एकदम मस्त असं काम केलेलं दिसतं. पत्रे वगैरे मंडप वगैरे भारी आहे. तर चला तर मंदिरात जाऊया, मंदिर कसं आपलं. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ह्या असा आमच्या गावातील चावडी महापुरुष मंदिर. या मंदिराचं व्ह्यू आतमध्ये तर जाऊया, मंदिराचं दृश्य बघूया. आपण बघू शकताय माझ्यासोबत या तुमका मंदिर दाखवायचं, सोबत देवांची मूर्ती. आज असा विशेष मंदिर मारुती जयंती म्हणजेच हनुमान जयंती आपल्या गावात कशी साजरी करतात. आणि आता तर असं सत्यनारायण महापूजेची पण तयारी चालू असा, मकर बांधण्याचं हे आहे. तर तोपर्यंत आपण येईल होते, पहिल्यांदा दर्शन घेऊया देवाचा. तर हे बघू शकताय पहिल्यांदा असं आपली बाप्पाची मूर्ती म्हणजेच गणपतीची मूर्ती. त्याच्यानंतर दुसरी असं आता आम्ही इलो त्याचं मंदिर असं आहे चावडी महापुरुष. त्याच्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर आपली मारुतीची मूर्ती. तर आज असं हनुमान जयंती त्यानिमित्त मोठा कार्यक्रम आपल्या गावात साजरा केला. तर पहिल्यांदा इलो तर दर्शन घेऊया पहिल्यांदा बाप्पाचं. सोबत आईने येताना माझ्याकडे फुलं पण दिली ना, सगळं हार पण आईनच करून दिले ना. तर पहिल्यांदा देवाचं दर्शन घेऊया. तर आपण सगळ्यांतर देवाचं दर्शन घेतलं तर देवाचा बाहेर लुक कसा आता आपण बघूया. तर आपण बघू शकता आतमधील देवळाचं दृश्य आणि आतमधील या सगळं रंगकाम हे आपल्याच गावातील पोरग्याने केलेलं आहे. त्यासोबत आपण पण बघू शकता आता सत्यनारायणाची पूजा, त्याच्यासाठी मकर बांधणीचं काम चाललं. तर आपल्या कोकणात मकर बांधताना म्हणजे केळीचं शकताय, मकरासाठी केळीचं असं सोललं जातं, त्याच्यानंतर सुंदर असं मकर बनवलं जातं. त्यासाठी आपले पोरगे एकदम उत्सुकच असतात त्या सगळ्या करूच्यासाठी.
मकर तर बांधून झालेलं, सोबत भटजी काका पण इल्लले. भटजी काकांनी पूजेची सुरुवात केली आणि तोपर्यंत म्हटलं आपण बाहेर जाऊया.
पूजा तर मंदिरात चालू असता, तर मंदिराच्या बाजूकच काकी प्रसाद बनवता पूजेसाठी. तर आपण पण बघू शकता काकी कशा प्रकारे प्रसाद बनवतात.
तर मंडळी, आता आपल्या देवळात सत्यनारायणाची पूजा झाली आहे, त्यासोबत आरती पण झाली. त्याच्यानंतर आता ग्रामस्थांची भजना चालू आहे, तुम्ही पण बघू शकता. तर मंडळी, आता आपल्यासोबत असत आपल्या गावातील हयलेच मेन म्हणजे गावकर असत आणि त्याचबरोबर हयले ग्रामस्थ असत, ते आप मंदिराबद्दल माहिती देतले. तर तुमका असो माझो प्रश्न आहे की या मंदिराची जी असा निर्मिती ना ती कशी झाली आहे ती थोडक्यात काय, जेणेकरून आपल्या सगळ्या गावातल्यांका ज्यांका माहीत नाही ना त्यांका समजण्यासाठी ह्यो तुमका प्रश्न थोडक्यात विचारले, जेणेकरून ह्यो व्हिडिओ जास्तीत जास्त लोक बघतील, त्यांका पण समजात अशी माहिती.
नमस्कार, मी नामदेव घाटेगावकर, घावनळे गावठणवाडी. चावडी महापुरुष हा मुळात मंदिर आमच्या जन्माच्या अगोदरपासून निर्मिती झालेली आहे. हिचं एक सुरंगीचा झाड होता, त्या सुरंगीच्या झाडाखाली एक छोटासा पाषाण होता. त्या पाषाणात सोमवारची दिवाबत्ती करायची जाणते लोक. त्यामध्ये आमचे कैलासवासी बरेचसे लोक आहेत, आता आमच्या हयात नाहीत. आणि त्या दिवाबत्ती करता करता प्रत्येकाक एक सुख समाधान शांतीसाठी या ठिकाणी सेवा करतात. तशी हळूहळू तिथं दर सोमवारी दिवाबत्ती करता करता वाटलं बाबा अजून याची प्रचिती व्यवस्थित करूया म्हणून एक घुमट बांधल्याने, मंदिर बांधल्याने आणि त्या मंदिर पाषाणारूपी तिथं ते ठेवल्याने. आणि त्याच्यानंतर हळूहळू परत जाणती लोक मग दर सोमवारी किंवा संकष्टीक भजन करूक लागली. मग भजन करता करता परत कार्यक्रमही असेच हनुमान जयंती आणि गणेश जयंतीचा पाषाण केल्याने काही वर्षांनी पाषाण केल्यानंतर त्या पाषाणाची यथासंख्य पूजन करून सगळ्यांनी परत तिसरं असंच दरवर्षी कार्यक्रम करायचा. गणेश जयंती गणेश उत्सव करायचा आणि हनुमान जयंती हनुमंताचा उत्सव, असं दरवर्षी करत करत ह्याची प्रचिती वाढत गेली. इल्लली भाविकांका ना बसाक जागा बिगा मिळाना. मग हळूहळू इथली तरुण मंडळी असा आमची जाणत्या मंडळींचा मार्गदर्शनाखालीच ह्या सगळा मंदिर उभ्या रावलेला असा, एका कोणाच्या ह्याच्याने नाही तर. आणि मुंबईतले चाकरमानी ह्या सगळ्यांच्या हातभाराने ह्या मंदिराचो आता बाबा बसा बिसा कसा काय पावसात काय करूया, तर मंडप करूचा ठरल्याने मग मंडपासाठी पैसे कसे जमा करूया, मग हे आमचे महिला बचत गट असू दे किंवा ही मुलं तरुण मुलं क्रिकेटच्या स्पर्धेतून अशा स्पर्धा भजन स्पर्धेतून आमच्या वाडीत भजनाची स्पर्धा किंवा भजन कार्य असत, ते बाहेर गेले तर काय विडो बिडो देतात, त्याच्यातले पैसे ह्या मंदिरात त्यांनी लावलेले आहेत. आणि असा करून ह्यो मंडप उभो केलेला नाही. आणि आता ह्याची प्रचिती ना अख्ख्या घावनळे गावात झालेलीच असा, तालुक्यातही झालेली आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातही झालेली आहे. बरीचसे भाविक पाहुणे रावळी हिचं आज दर्शनासाठी येतात आणि दर्शन घेऊन हे आतापर्यंत देवाच्या कृपेने व्यवस्थित चाललेलं असा.
ठीक आहे, तर सध्या तर आता आमका थोडक्यात म्हणजे अशी बरीच चांगली प्रकारची माहिती सांगलेली आहे, जेणेकरून आपल्या सगळ्यांका समजात. ह्योच माझो ह्या बोलण्याचा उद्देश होतो. तर ह्यो व्हिडिओ तुमका नक्की आवडत आणि ह्यो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.